शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहत आहोत काकडी लागवड. काकडी लागवडबद्दलची या व्हिडिओतनी आपण आता उन्हाळ्या हंगामात जास्ती उत्पादन देणारे काकडीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेण्याच्या आधी जे आहे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत दरवेळेस पोहोचू शकेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेऊ काकडी लागवडीबद्दल. लागवड करताना कोणती काळजी घेतली पाहिजे, हंगाम कोणतं, हंगामातनी कोण्या चालते, कोणची काकडी कोणची जात चालते आणि काकडीच्या जाती जे आहे ते पाहणार आहोत आपण. काकडीची कशी लागवड करायची ते बिन पाहू. खते पाणी व्यवस्थापन, फवारणीचे नियोजन, रोग नियंत्रण, कीड नियंत्रण असे सर्व मुद्दे आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर सुरुवात करू आपण. हवामान जे आहे शेतकरी मित्रांनो, जमीन आणि हवामान. काकडी हे उष्ण आणि कोरड्या हवामानात वाढणारे पीक आहे. तर पाण्याचा उत्तम निचरा होणारी मध्यम ते भारी जमीन या पिकाची योग्य योग्य असते. तर काकडी लागवडीसाठी मातीची pH हे 6 ते 7 दरम्यान असावा. उच्च तापमानात त्याची लागवड चांगली आहे आणि या थंड सहन करू शकत नाहीत. तर म्हणूनच काकडी लागवड हे उन्हाळी करावी. तर शेतकरी मित्रांनो, लागवडीचे हंगाम जे आहे ते काकडीची लागवड खरीप आणि उन्हाळी हंगामात होते. तर खरीप हंगामासाठी काकडी लागवड जून जुलै महिन्यात आणि उन्हाळी हंगामामध्ये जानेवारी महिन्यात करतात. तर डोंगराळ भागात त्याची लागवड हे मार्च ते एप्रिल महिन्यात होते. तर त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे बियाणे लागते, बियाणे कोणची एकरी लागवडीसाठी बियाणे लागणार आहे, हायब्रिडचे बियाणे काकडीचे 200 ग्राम बियाणे लागते. तर ते आपल्या लागवडीच्या हिशोबानं आहे, जे सहावा किंवा म्हणजे सहावा किंवा असं अंतराच्या हिशोबानं ते बियाणे आहे. तर काकडीच्या जाती जे आहे शेतकरी मित्रांनो, ते जाती पहा तुम्ही आता. सिलोन शायनीची सीड्स आहे सिलोनी. तिचा रंग जे आहे फिकट हिरवा आहे. पहिली काढणी जे ते 35 ते 40 दिवसाच्या अंतरातनी येऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, अधिक माहिती ही 3 महिन्याच्या हंगामात घेणारी एक रोगप्रतिकार क्षमता वाण आहे. तर जास्त टिकवण्याची क्षमता आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतरची वाण आहे NS 404 Namdhari seeds आहे. तर रंग हे फिकट हिरवाच आहे. तर पहिली काढणी जी आहे 30 ते 35 दिवसाच्या अंतराने येते. तर फळाची लांबीचे 25 ते 28 सेंटीमीटर आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, फळाचे वजन जे आहे 200 ते 220 ग्रामपर्यंत याचं वजन आहे. तर अधिक उत्पादन देणारे हे तर शेतकरी मित्रांनो, अधिक उत्पादन देणारी ही वजन जास्त टिकवून क्षमता असलेली वाहन आहे. त्याच्यानंतर सेमिनिस जी आहे मालिनी आणि रंग त्याचा फिक्कट हिरवा आहे. पहिली काढणी जी आहे 40 ते 45 दिवस लागते. ही जास्ती कालावधीची वाहन आहे. तर फळ याची लांबी 19 ते 22 सेंटीमीटर आहे. फळाचे वजन जे आहे 200 ते 250 ग्राम आणि रोगप्रतिकार क्षमतेचं वाहन आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर आहे पिरामिडची जिप्सी. रंग याचा फिक्कट हिरवा पांढऱ्या रेषा आहे. तर पहिली काढणी ही 45 ते 50 दिवसाची आहे आणि फळाची लांबी जी 18 ते 20 सेंटीमीटरची आहे आणि फळाचं वजन जे आहे 200 ते 250 ग्राम आहे. अधिक टिकवण्याची चांगली क्षमता आहे. तर शेतकरी मित्रांनो, क्रिश. त्याच्यानंतर आहे VNRची क्रिश. तर रंग आहे आकर्षक हिरवा रंग. पहिली काढणी हे 45 ते 50 दिवसातनी येते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, फळाची लांबी जी आहे 15 ते 17 सेंटीमीटर आहे. तर अधिक उत्पादन देणारी जास्त वाण लवकर फळ धरणारी ही काकडी आहे VNRची. तर त्याच्यानंतर काकडी लागवड कशी करावी ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. शेतकरी मित्रांनो, शेतातनी उभी आडवी नांगरणी करून ढेकळे फोडून काढावी आणि एक वखरणी करावी. शेतातनी चांगले कुजलेले 20 ते 30 गाळ्या शेणखत प्रति एकर टाकावे. नंतर वखरणी करावी. काकडी लागवड करताना बेडवर लागवड करावी. शिफारशीप्रमाणे रासायनिक खते बेड भरून घ्यावे. बेड भरताना मल्चिंगचा वापर करणे फायदेशीर ठरते, कारण यामुळे तणाचा बंदोबस्त होतो. तसेच मातीचे ओलावा टिकवण्यास मदत होते. दोन ओळीमधील अंतर हे 5 ते 6 फूट असणे आवश्यक आहे. बेडच्या पृष्ठभागाची रुंदी हे 3 फूट ठेवून बेड हे मधील चांगला रस्ता 50 सेंटीमीटरचा ठेवावा. उंची हे 40 सेंटीमीटरची असावी. दोन रोपातील अंतर जे आहे 2 फुटांनी असावी. त्याची एक किंवा दोन टोकण्यातनी रोप किंवा रोप लावावे. म्हणजे काकडी लागवड करण्याच्या पहिल्या संपूर्ण बेड ओला करावा. लागवडीनंतर एक महिन्याने काठ्याचा आधार देऊन बांधणी करावी. ओलीची जास्त हालचाल होणार नाही याची काळजी घ्यावी. त्याच्यासाठी अशा 2 ते 3 नायलन बारीक दोरी करून घ्यावी किंवा आता मार्केटमध्ये बारीक नायलनची जाळी उपलब्ध आहे, जे काकडी लागवड झाल्यानंतर 25 ते 30 दिवसानंतर झाडाच्या खाली गवत असल्यास तर तो काढून टाकावा आणि झाडाला फळे लागल्यावर फळाचा संपर्क हा मातीशी होणार नाही याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कीड नियंत्रण. शेतकरी मित्रांनो, कीड नियंत्रण, मावा हा किडीचा पानाखालील रस शोषण करतो, त्यामुळे वेली निजिस्त होतात आणि पिकाची वाढ खुंटते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, नियंत्रणासाठी धनप्रीत हे 10 ग्राम प्रति 15 लिटर पंप घेऊन फवारणी करावी. शेतकरी मित्रांनो, पांढरी माशी तुम्हाला रस शोषण करून व्हायरसचा प्रसार करते. तर पांढरी माशी नियंत्रणासाठी उल्लाला हे 6 ग्राम प्रति 15 लिटर पंपाने घेऊन फवारणी करावी. शेतकरी मित्रांनो, तुडतुडे हे कीट पानावरचे रस शोषण घेतात. नियंत्रणासाठी डायनेमिथॉट हे 25 मिली किंवा त्याच्यातनी शेतकरी मित्रांनो इमिडाक्लोप्राइड 17.1% हे 10 मिली प्रति 15 लिटर पंपातनी घेऊन फवारणी करावी. पाना खाणारी अळी आणि फळ खाणारी अळी, पाने खाणारी अळी आणि फळाच्या आत तयार झालेली अळीमुळे फळ वाकडे होते. तर नियंत्रणासाठी किडलेली फळं काढून टाकावी आणि धनुका यमन हे 10 ग्राम किंवा बायर फेनोस्क्विन 10 मिली प्रति 15 लिटर पंपातनी फवारणी करावी. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर खत आणि पाणी व्यवस्थापन. काकडी पिकातनी हे 15 किलो नत्रा आणि 50 किलो नत्रा आणि 50 किलो पालाश, 50 किलो स्फुरद लागवडीपूर्वी द्यावी आणि लागवडीनंतर 1 महिन्याने नत्राचा 50 किलो दुसरा हप्ता द्यावा. याप्रमाणे युरिया 23 किलो आणि 10-26-26 जे आहे ते 65 किलो, मॅग्नेशियम सल्फेट हे 4 किलो आणि दाणेदार गंधक 12 किलो अशा प्रकारे खतं तुम्ही त्याला देऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर काढणी आणि उत्पादन. तर शेतकरी मित्रांनो, काकडी पिकाची काढणी करताना फळे थोडी कवळी असल्यास तोडावे. तर बाजारामध्ये काकडीला चांगली भाव मिळतो. तर काकडी पिकाची तोडणी ही 2 ते 3 दिवसामध्ये करणे आवश्यक आहे. काकडीचे उत्पादन हे जाती व हंगामानुसार प्रति एकरी 100 ते 120 क्विंटलपर्यंत उत्पादन होऊ शकते. तर जास्ती पण होऊ शकते शेतकरी मित्रांनो, पण हे कमीत कमी अंदाज आपण धरलेला आहे. विविध जातीच्या काकडीच्या बियाण्यावर जातीवर अवलंबून असते. तर शेतकरी मित्रांनो, जास्त विचारले जाणारे जे प्रश्न आहे, काकडी बांधणी कशी करावी? तर लागवडीनंतर एका महिन्यानी काट्याच्या आधाराने घेऊन बांधणी करावी. तर त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, अजून दुसरा प्रश्न जे आहे, काकडीमध्ये किती टक्के पाणी असते? तर काकडीमध्ये 90 ते 95% पाणी असते. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीचं काकडी नियोजन केलं तर काकडी पीक हे पुरू शकते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमची प्रतिक्रिया सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा.